आपल्या लोकसभेमध्ये आता आपली लोकसभा होत आहे. ह्या लोकसभेमध्ये आपण महायुतीच्या माध्यमातून आपण हे इलेक्शन आता येणाऱ्या निवडणूक आहे ही आपण निवडणूक लढणार आहोत. ह्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, आपले शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आपले राष्ट्र आणि इतर सर्व युतीचे पक्ष मिळून आपण एक महायुतीचा उमेदवार आपण आता काही दिवसात म्हणजे आज किंवा उद्या आपला तो जाहीर होईल. ह्या महायुतीचा उमेदवाराचे आपण प्रचार करून मोठ्या मताधिक्याने आपण ह्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून आपण मोठा मताधिक्य आपण देऊन आपण ह्या कोलगाव जिल्हा परिषदचं नाव आपण संपूर्ण या विधानसभेत नव्हे तर आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपला कोलगाव जिल्हा परिषद हा एक नंबर मताधिक्य दिला आपल्या महायुतीच्या उमेदवाराला, असं आपलं नाव आपण दिलं पाहिजे. कारण आपण ज्या नेतृत्वाखाली आपण आज जे सर्व निवडणुका जिंकतो आहे किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये आपण जो प्रवेश केला आहे ते आपले आदरणीय आपले पंतप्रधान आपले पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब यांनी आपल्या ह्या जिल्हा परिषदसाठी अनेक कोट्यावधी रुपयाचा आपल्याला निधी दिलेला आहे. आपल्याला रस्ते, पूल, आपले पाण्याची व्यवस्था आहे, संपूर्ण ह्या जिल्हा परिषद जे जे आता विकास कामं आपली चालू आहेत ही सन्मान्य आपल्या चव्हाण साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. त्याचबरोबर आपले जे केंद्रीय मंत्री राणेसाहेब आहेत, ह्या राणेसाहेबांच्या माध्यमातून पण त्यांचा एक विकास निधी आहे, तो पण विकास निधी आपल्या आंबेगावच्या गावामध्ये पण आलेला आहे किंवा आपल्या इतर कारोडे म्हणा किंवा सगळ्या गावामध्ये पण तो आलेला आहे. हेच आपण जो आज एवढा विकास निधी आलेला आहे, आज जवळपास आपल्या ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ह्याच वर्षी आदरणीय आपले हे निवडणूक प्रमुख आहेत त्यांच्या सर्वांच्या सगळ्यांनी प्रयत्न करून आपण आपले जिल्हाध्यक्ष साहेब पण आहेत आमच्याबरोबर, त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून आपण जवळपास 14 ते 15 कोटी रुपये आपण आज संजू परब आपण या मतदारसंघात आपण विकास निधी आणलेला आहे. आणि तो विकास निधी एकच फक्त भारतीय जनता पार्टी या आपण या पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे आपण आपल्याला आलेला आहे. कारण आज भारतीय जनता पार्टीमध्ये जर आपण त्यावेळी जर निर्णय नाही घेतला असता जिल्हा परिषदमध्ये, आणि ठीक आहे माझा एक पराभव झाला इकडे 57 मतांनी, पण तो नाही घेतला असता तर आपण ह्या आपला हा गाव किंवा हा मतदारसंघ आपण केव्हाच आपण विकासाच्या दृष्टीने घेऊन गेलो नसतो. मग हा एकच आपण जो निर्णय चांगला घेतला आहे आणि त्या जिल्हा परिषदेला सामोरं गेलो आणि आपण जो इकडे विकास कामं जी चालू केली ही सर्व फक्त एक भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेली आहे. आत्ताच महायुती आपली संपूर्ण राज्यभरात आता गेले 2-2.5 वर्ष चालू का आपलं युतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या माध्यमातून आपण आता ही लोकसभा पण आपण लढवणार आहोत. आता आपले या भागाचे उमेदवार म्हणून राणे साहेबांचं नाव पण ह्या 2 दिवसात आपलं जाहीर होईल आणि राणे साहेबांना कमळ निशाणीवर आपण ज्या मोठ्या मताधिक्याने या जिल्हा परिषदमध्ये आपण मतदान केलं पाहिजे. कारण महायुतीचा उमेदवार जाहीर होणार, जाहीर होणार, पण एक आम्हाला जे काही संकेत मिळालेले आहेत त्या संकेतावरून मी थेट साहेब बोलतो. कशाला माहिती आहे, परत मी तुमच्याबरोबर संपूर्ण या विधानसभेत म्हणा किंवा सगळीकडे आपण जो आपण प्रवास करत असणार, या प्रवास करत असताना पण आपण जर आपण काही जर आपण जर हे सांगितलं नाही तर हे मागे मागे पडू शकतो. नाहीतर उद्या परत मी या इकडे ह्या सगळ्यांमध्ये एकत्र आपण केव्हा भेट होणार नाही. कारण आज आपला जो महायुतीचा जो उमेदवार असणार हे आपले राणेसाहेब असणार आणि कमळ निशाणीच्या माध्यमातून आपण हा मतदारसंघ आपण चांगल्या पद्धतीने आपण लीड देऊन आपण राणेसाहेबांना सर्वात या विधानसभेमध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण मताधिक्य दिलं पाहिजे. त्याचबरोबर आज तुम्हाला एक सर्वांना अजून विनंती हा करून सांगतोय की आपण सर्व जे हे ह्या भागातली सर्व ग्रामपंचायत आहे हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण निवडलेले आहेत आणि आम्ही चांगले जिंकलेलो आहोत आणि सर्व विकास संस्था आहेत, सर्व आपण काम करत आहोत. फक्त एक विनंती करतो, कुठल्याही आपल्यात मतभेद न ठेवता आपण चांगल्या पद्धतीने आपण महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, आता शिंदे सेना म्हणजे आपले शिवसेनेचे जे आपले जे काही आपले मंडळी असतील किंवा राष्ट्रवादी काही मंडळी असतील, सगळ्यांना आपण एकत्र घेऊन जर आपण लढलो तर नक्कीच आपण चांगलं जे यश मिळू शकतो. त्याचबरोबर आत्ताच आपले या भागाचे आमदार आपले दीपकभाई आपल्या भाषण करून आपल्या आत्ताच ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्या आज दीपकभाईंच्या माध्यमातून पण ह्या संपूर्ण जिल्ह्याभरात जो आज सिंधुरत्न योजना ही चालत आहे, त्या सिंधुरत्न योजनेमार्फत पण तुमच्या सर्वांपर्यंत काही कुक्कुटपालनाच्या किंवा शेळी गटाच्या किंवा असे वेगवेगळ्या योजना आहेत ते पण पोचलेल्या आहेत. त्याचा पण फायदा तुम्ही सगळ्यांनी घ्या. कारण आज जर तुम्ही सर्वांचा जर आज युतीचा जर चांगला आपण जर फायदा घेतला तर आपण नक्कीच चांगला आपण विकास करू शकतो. आता या भागात ट्रान्सफॉर्मर पण साहेब सिंधुरत्नमधून आलेले आहेत, आपले जठार साहेब त्याचे सदस्य आहेत, ते पण आपल्याला कामं पण चालू झालेली आहेत. आज एवढी मोठी कामं आज होत असताना जर आपला जर मतदारसंघातून जर आम्ही चांगलं मताधिक्य नाही दिलं तर आपण या आपण जिल्हाध्यक्ष किंवा तेली साहेबांकडे किंवा चव्हाण साहेबांकडे आपण काही हक्काने उठला आपल्या ह्या भागात आपण विकास कामं मागू शकत नाही. आता आपल्या जर देशाचा जर संपूर्ण विचार केला, आज ही निवडणूक आपल्या देशाची आहे, आज ही निवडणूक आपण देशासाठी लढली पाहिजे. आज आपण खाली ग्रामपंचायत जे लढवतो तो आज विचार न करता आपला आज आपले जे पंतप्रधान आहेत त्या पंतप्रधान मोदी साहेबांना पुन्हा एकदा आपण तिकडे पंतप्रधान बसवायचं आहे. आता पंतप्रधान बसवायचं आहे म्हणजे आपला जो इकडचा जो उमेदवार आहे तो भारतीय जनता पार्टी आणि कमळ निशाणीवर निवडून गेला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण पुढचा जो आज 2047चा जो विकसित भारत हे स्वप्न आहे आणि मोदी साहेबांचं, आणि जे आज आपला जो मोदी की गॅरंटी, आज जो आपला जो जाहीरनामा जाहीर झालेला आहे, आज जाहीरनाम्यामध्ये जे अनेक विकास कामं आपण काय करणार आहेत तुम्हाला तुमच्यासाठी 2047पर्यंत जो आपण विकास करायचा आहे तुमचा, तो आपल्या त्या जाहीरनाम्यामध्ये आज संपूर्ण मिळालेला तुमच्यापर्यंत पोचणार आहे. तो जाहीरनामा तुम्ही वाचा. आणि आज पहिलं म्हणजे आपले तिकडचे जे बूथ अध्यक्ष आहेत किंवा इकडची बूथ कमिटी आहेत किंवा आपल्या संपूर्ण जे शक्ती केंद्र प्रमुख आहे, ह्या तुम्ही हे जाहीरनाम्याचं वाचन करा आणि ते जाहीरनाम्याचं वाचन करून तुम्ही खालीपर्यंत आज तुमच्या ज्या बूथपर्यंत आज जाऊन तुम्ही तो जाहीरनामा तुम्ही आज सांगितला पाहिजे आणि आपण काय करणार आहोत 2047पर्यंत हे तुम्ही आज सांगितलं पाहिजे. आज आपले जे दुसरे आपल्याकडे सध्या खासदार आहेत विनायक राऊत, इकडेच आपण अशी सभा घेतली होती, तुम्ही सगळे लोक होतात त्यावेळी. तेली साहेब आमचे तेली साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि इच्छेसाठी आपण इकडे आपण सगळे जमलेलो आणि युतीचा मतदान करूया असा आपण निश्चय केलेला होता आणि त्यांना खूप मोठ्या मताधिक्याने ह्या कोलगाव जिल्हा परिषद पण आम्ही मतदान दिलं आणि दिल्यानंतर ज्यावेळी 5 वर्ष झाली त्या 5 वर्षात पण आज एक तरी विकास निधी आपल्या गावात किंवा आपल्या ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आला तर तुम्ही मला सांगा, एकही निधी आला नाही. परत ते इकडून निवडून गेल्यानंतर पण आपल्याला परत दिसले नाही. आज दुसरे आमचे जे उमेदवार असणार आहेत राणेसाहेब, हे बघा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते केंद्रीय मंत्रीपर्यंत त्यांच्या त्यांना पदं मिळालेली आहे. आज आपल्या महिलांचा जो त्यांच्याकडे जे खाते आहे MSEB, ते महिलांसाठी पण ते चांगला रोजगार होतो आहे, मिळतो आहे त्यांच्यामार्फत, आपल्या युवकांसाठी पण मिळतो आहे. ट्रेनिंग सेंटरचं पण आपण त्यांचं एक चांगल्यापैकी उद्घाटन झालेलं आहे. लवकरात लवकर ते ट्रेनिंग सेंटर सुरू होऊन तुम्हाला चांगला जो रोजगार आहे. आज आपले बघा मुलं हा गोव्यानिमित्त कामानिमित्त गोव्यात जातात, मुंबईला जातात, पुण्याला जातात. आपला जर चांगला जर विकास करून घ्यायचा असेल तर आज भारतीय जनता पार्टी आणि राणे साहेबांना मोठ्या मताधिक्याने आज तुम्हाला निवडून दिलं पाहिजे, हेच मी तुम्हाला सांगण्यासाठी मी आलेलो आहे इकडे. आता फक्त आपली 10ची वेळ आहे, 10 नंतर आपला हा मीटिंग बंद होणार आहे, कारण निवडणूक अधिकाऱ्यांचा जो कॅमेरा पण तिकडे लागलेला आहे. तुम्ही आज सर्वजण इकडे उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.